श्री स्वामी समर्थ विश्रांती धाम बागेहळ्ळी यांच्या वतीने पंधरा मार्च ते बावीस मार्चपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, कीर्तन, भजन व पालखी सोहळा, मिरवणूक आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. पंधरा ते एकवीस मार्च दरम्यान धर्मसंकीर्तन सोहळ्यात पहाटे चार ते सहा काकडी आरती, चार ते सहा काकड आरती, सहा ते सात विष्णू सहस्त्रनाम, सकाळी सात ते अकरा ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी अकरा ते एक तुकाराम गाथा यासह आदी कार्यक्रम होणार आहे. सोमवार अठरा मार्च रोजी हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज बोरवडकर यांचे प्रवचन, युवा कीर्तनकार हरिओम कुरनूर यांचे कीर्तन होणार आहे. मंगळवारी एकोणीस मार्च रोजी काशीनाथ महाराज गुरव यांचे प्रवचन, हरिभक्त परायण सुधाकर महाराज इंगळे यांचे कीर्तन होणार आहे. वीस मार्च रोजी पद्माकर जोशी यांचे प्रवचन व हरिभक्त परायण संतोष महाराज बोरगावकर यांचे कीर्तन होणार आहे. तर वीस मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजता श्री स्वामी समर्थ महाराजांचे पालखी मिरवणूक वटवृक्ष स्वामी समर्थ देवस्थान अक्कलकोट ते स्वामी समर्थ विश्रांती धाम बागेहळ्ळीपर्यंत पालखी मिरवणूक निघणार आहे. त्याच दिवशी संध्याकाळी साडेआठ ते साडेनऊ पर्यंत ज्ञानेश्वरी ग्रंथ पारायण सांगता, साडेनऊ ते बारापर्यंत श्री दत्तयाग अनुष्ठान जप पूर्णाहुती कार्यक्रम होणार आहे. एकवीस मार्च रोजी दुपारी एक वाजता महाआरती, दुपारी दीड वाजता महाप्रसाद, रात्री आठ वाजता श्रींची आरती, रात्री दहा वाजता भजन सेवा. याबरोबरच एकवीस मार्च रोजी मोफत नेत्र तपासणी शिबिर व चष्मे वाटप होणार आहे. बावीस मार्च रोजी सकाळी सात ते नऊ पूजा आरती व उत्सवाची सांगता होणार आहे. धर्मसंकीर्तनाचे हे सव्वीसावे वर्ष आहे. सदर धार्मिक कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री स्वामी समर्थ विश्रांती धाम बागेहळ्ळीचे मार्गदर्शक पी एन जोशी, श्रीमुख जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली धोंडीबा शिरसट, काशीनाथ माशाळे, अंकुश माशाळे, बाळासाहेब डवले, गुरुसिद्ध बिराजदार, अरुण चव्हाण, रावसाहेब बारणेसाहेब हे विशेष परिश्रम घेत आहेत.
आणि काय केलं त्यांनी? भगवंताचं चिंतन केलं आणि करता करताला मस्तकावर ठेवला आणि इथंच बसलो. नारदानं सांगितलं मला या ठिकाणी बस, बारा वर्ष तू तपश्चर्या कर या ठिकाणी. आणि त्या टायमाला त्यांच्या हातीच्या ठिकाणी असा काठी होती म्हणजे वाल्या कोळीची, आणि ती काठी तिथे ठेवली महाराज आणि तो तिथं बसला राम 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 करीत. वैरागीन वैरागीन किती तर तापला होता तो. वैरागी निर्माण करायच्या ठिकाणी झालं होतं. फक्त त्याला दुसरं काहीच सुचत नव्हतं. माझं पाप कधी फिटल, मी कधी असा का त्याला भगवंत ही अवस्था आणि त्या वाल्या कोळीची झाली. आणि वाल्या कोळी झाल्यानंतर तो चिंतन करीत बसला होता. किती बसला हो, वैराग्य तापला, सप्रेम निवाला, ठेवा तो लागला शांती सुखात, ही अवस्था झाली. आणि झाल्यानंतर तो चिंतन करत बसला. बारा वर्षी एका ठिकाणी बसला. आणि पुन्हा काय झालं तर त्याच्या हाताच्या ठिकाणचा जो टोंपा होता ना काठी, ते ओढायची होती आणि त्या काठीला फुटले टोमप्याला पाणी, नाम जपले वाल्मिकानं फुटले टोन त्याला पाणी.
ऐसा नामाचा महिमा तुका म्हणे झालीस माहित सामर्थ्य ना चिंतनाच्या ठिकाणी, त्या कीर्तनाच्या ठिकाणी एवढं सामर्थ्य आहे. म्हणून माणसानं नरदेह मिळाल्यानंतर खरोखर भगवंताचं चिंतन करावं, तळमळीने चिंतन करावं. आणि आपले कोण आजपर्यंत जर घडलं असेल तरी सुद्धा आता तरी पुढे ह्याचा उपदेश नका करू ना असा आयुष्याचा. सकळाची पायी माझा दंडोत, आपुणाले चित्त शुद्ध करा, हित ते करावे देवाचे करून या मन शुद्ध व्हावे. अशा प्रकारचं चिंतन करावं. आणि तसं चिंतन केल्यानंतर तो का आपला होणार नाही. माऊली सुद्धा म्हणले भेटवावं त्यांचे चरण झाडे कशी मागतो. जयाची आवडी संसार त्यागिला तेने का आबोला धरियला माय, पायी दिली मिठी घातली जीवी घाटे, सावमा जगी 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 उभा ठेला गे माय, भेटवावं त्यांचे चरण झाडे केशी, मी त्या सगुण रूपाशी भाळले हो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात मी स्वतः सगुण रूपाला भाळलेले आहे आणि खरोखर मला भेटवावं, कोणतरी भेटवावं, तो भगवंत मला भेटवा. आणि ज्याने भेटवेल माझ्या केसानं त्यांच्या चरणाशी पाय झाडीन बरं का. एवढी तळमळ त्यांना अंतःकरणाच्या ठिकाणी द्यायला आल्यानंतर लागली. मग आपणाला एवढी जर तळमळ लागली तर देव म्हणते ते देवच होती तरी का चित्ती न झाला तुकोबाराय. एकाने विचार केला देवच हो म्हणलं तर ते देवच झाले. स्वामी समर्थ देव झाले, मारुती महाराज देव झाले. नाही आपले ते माऊली उत्तरेश्वर माऊली देवच होत होती, ते देवच देव हो म्हणते देवच होती बरं का. का पण नर ध्याच्या ठिकाणी एवढं सामर्थ्य आणि ध्याच्या ठिकाणी सामर्थ्य नाही. म्हणून या ध्यान प्रयत्न करावा बरं का. प्रयत्न किती करावा तर संध्याकाळच्या झोपल्यावर विचार करावा, उठताना विचार करावा, उठल्यानंतर विचार करावा, आपलं आयुष्य फुकट जाते असं विचार करावा. आणि एवढ्या विचार करताना मग तो देव त्याला काही कमी पडू देत नाही. न आपण रात्रंदिवस प्रपंच करतो आणि त्या पैशाच्या मागे लागतो. आणि एखादे सिद्ध पुरुष असतात महाराज, त्यांच्या मागे ते सिद्ध्या मागे लागतात. मग घ्या महाराज घ्या घ्या, पण ते स्वीकार करायला तयार नाही. आता आम्हाला एक वाटण्या आळंदीच्या एक महात्मा भेटतो महाराज, ज्यांच्याकडं चौघ भावाचं कुटुंब होतं. मग त्यांची थोडी मला वाटायला किती वैराग्य त्यांच्या अंतःकरणाच्या ठिकाणी. आणि चौघा भावाचं कुटुंब असताना ते शेतातच राहायचे. मग शेतात सगळं कामधंदा त्यांच्याकडे, म्हणजे बाया खुरपाया लावायचं, गडी लावायचं, मोठं खटलं. आणि असं करता करता एके दिवशी एक महात्मा त्यांना भेटला. आणि महात्मा भेटल्यानंतर त्यांनी त्या दिवसापासून ते काहीच पाहायला तयार नाही. महाराज म्हणजे काय झालं असं गेला, त्यानं काहीच करत नाही.